नमस्कार, मी rutujabiramane स्वागत करते तुमचं. आज आपण देवीच्या यात्रेचा छबिना याचा व्हिडिओ पाहणार आहोत. वाडीतील सगळी पुरुष मंडळ बरोबर अकरा वाजता जमून देवीची आरती केली जाते सगळ्यात आधी आणि नंतर छबिन्याला सुरुवात होते. इकडे सगळे पुरुष मंडळ येऊन आरती चालू केलेली आहे. आरती झाल्यानंतर इथे देवीची पालखीही सजवलेली आहे. देवी पालखीत बसून आता छबिन्यासाठी निघालेली आहे. इकडे छान असं लेझिम पथक बोलवलेलं होतं. एकदम छोटी छोटी मुलं आहेत ही, खूप छान खेळत होती लेझिम. ढोल वगैरे छानच वाजवत होती. सुंदर असं त्यांचं लेझिमचं पथक होतं. छान सुरात लयात तालात खेळत होते. मंदिरातून आता खालती पालखी आलेली आहे. आमच्या दरवाजात आता इथे लेझिमचं पथक हे चालू झालेलं आहे. खेळ दाखवत आहेत, त्यांचे वेगवेगळे प्रकारचे खेळ खेळत आहेत लेझिमच्या तालावर. मध्ये भारतमाता ही बनलेली आहे. मागे शिवाजी महाराज आहेत. असे वेगवेगळे रूप परिधान केलेले आहेत आणि ही छोटी छोटी मुलं व्यवस्थित अगदी लयबद्ध त्यांचा खेळ चालू झालेला आहे. इकडे छोटासा हनुमान पण बनलेला आहे. इकडे माझा पुतण्या बाकीच्यांना चहा वाटत आहे. ढोलवादक आणि इतर जी लोकं आहेत त्यांच्यासाठी चहा केलेला होता. हे पहा, आता हे यांचा लेझिमचं पथक आहे, ते व्यवस्थित दोर त्यांच्या लयात सुरात तालात विणत आहेत. खेळत खेळतच दोर विणत आहेत. एकदम सुंदर असं त्यांचं हे विणकाम चालू झालेलं आहे.
पूर्ण दोर असा हा विणला जातो त्यांच्या असा तालावर खेळत खेळतच असं विणून परत तो ओपन केला जातो. खूप सुंदर असं पाहण्यासारखं यांचं लेझिमचं पथक आहे. एवढी छोटीशी मुलं आहेत पण खूप सुंदर खेळत आहेत. इकडे त्यांचा डाव आटोपलेला आहे. त्याच्यानंतर इथे दरवर्षीप्रमाणे ढोल पथकही आलेलं होतं. पंचक्रोशीतील ढोलवादक इथे येतात आणि त्यांची कला सादर करत असतात. तसं याही वर्षी आलेले आहेत. खूप सुंदर अशी एका सुरात ढोल वाजवत आहेत ते. एका झांजच्या तालावर हे ढोल वादन करत असतात. अगदी ज्येष्ठांपासून ते तरुणांपर्यंत हे ढोलवादक आलेले आहेत पंचक्रोशीतील. आता इथून पालखी खालती निघालेली आहे चौकात. तुमच्या दरवाजातून आता हे सगळे मंडळी चौकात निघालेले आहेत. देवी ही आता पालखीत बसून त्यांच्याबरोबर चाललेली आहे. चौकात आता इथे पालखीला ठेवलेलं आहे आणि आता इथेही खेळ चालू होणार आहेत. इकडे आमच्या वाडीतील जे वृद्धांपासून ते तरुणांपर्यंत पुरुष मंडळ आहे ते इथे डाव खेळत असतं यात्रेला. मुंबई, पुणे आणि गावातली सगळी मिळून लोक इथे डाव खेळत असतात. हा लेझिमचा डाव आहे. खूप छान असा डाव असतो. सगळे एकत्र येऊन असे एका सुरात तालात खेळत असतात. खूप दिवसांनी सगळे भेटलेले असतात पण एकत्र असा ताल हा या डावात त्यांचा येत असतो. अगदी लहान मुलं पण या डावात खेळत असतात. देवीचा छबिना हा रात्री अकरा वाजता चालू होतो. तो सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत चालू असतो. पण एकही पुरुष इथे दमलेला किंवा थकलेला दिसत नाही. खूप एनर्जी असे खेळत असतात हे आणि सगळ्यांना सहकार्य करत असतात. इतर खेळा खेळत असतात त्यांनाही सहयोग करत असतात.
ह्यांचं करून झाल्यावर त्यांचं होतंय.
आता ह्यांचा डाव झाल्यानंतर इथे परत हे लेझिम पथक जे आलेलं होतं लहान मुलांचं ते खेळत आहेत. इथे हा लहानगा जो आहे अगदी पाच वर्षाचा आहे, पण किती सुंदर ढोलवादन करत आहे. सगळेच हे लहान मुलं आहेत, पण खूप सुंदर अशी त्यांची कला आहे ती सादर करत आहेत आपल्यासमोर. इकडे भारत माता आहे, तिचा जयघोष होत आहे. बाजूला शिवाजी महाराज आहेत, त्यांचे मावळे आहेत त्यांच्याबरोबर. असं हे दृश्य दाखवलेलं आहे. खूप सुंदर असा हा लेझिमचा डाव यांनी सादर केला. या लहान मुलाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूप सुंदर याचं वादन होतं. अगदी पाच वर्षाचा मुलगा आहे, पण किती सुंदर वाजवत आहे. सूर, लय, ताल त्याच्यात एकदम ठासून भरलेले आहेत. या लहान मुलाचा विशेष असा सत्कार करण्यात आला. खूप सुंदर त्याने वादन केलेलं, त्याच्यामुळे विशेष सत्कार त्याचा करण्यात आला. इतरही मुलांचा सत्कार करण्यात आला. इथे चौकात पुन्हा एकदा ढोलाचं वादन करण्यात आले. पंचक्रोशीतील जे ढोलवादक आलेले त्यांचं इथे ढोलवादन चालू होतं. असं हे पूर्ण रात्रभर इकडे छबिना देवीचा चालू होता. देवीचं जागरण असतं म्हणजे पाच वाजेपर्यंत आणि नंतर देवी मंदिरात जाते.
दुसऱ्या दिवशी इथे आता अकरा वाजता बरोबर तमाशा चालू झालेला होता. सूर्यकांत चंद्रकांत असं तमाशाचं नाव होतं. लोकनाट्यच असतं हे छोटंसं, इथे सादरीकरण होतं त्याचं. त्याच्यासाठी इथे लोकही जमा झालेली होती थोडीफार. इकडे खाली दुकानं आलेली होती खाऊची, खेळण्यांची, आईस्क्रीम वगैरे. इकडेही लोकांची गर्दी झालेली होती. तमाशा पाहून आल्यानंतर इकडे लोक खाऊसाठी उभे राहिलेले आहेत, खात आहेत, खेळणी घेत आहेत, सगळी खरेदी करत आहेत वेगवेगळ्या.